नगरोत्थान निधी वळवण्यावरून काँग्रेसचे माजी नगरसेवक पिंजारी आक्रमक, खासदार व पीएवर गंभीर आरोप. धुळे महापालिकेतील नगरोत्थान योजनेचा चाळीस लाखांचा निधी ऐनवेळी दुसऱ्या प्रभागात वळवल्याने काँग्रेसचे माजी नगरसेवक शब्बीर पिंजारी संतापले असून त्यांनी खासदार शोभा बच्छाव आणि त्यांचे स्वीय सहाय्यक निलेश काटे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. पत्रकार परिषदेत बोलताना पिंजारी म्हणाले, प्रभाग क्रमांक एकोणीस साठी मंजूर झालेला निधी कोणताही तांत्रिक अडथळा नसताना प्रभाग क्रमांक एक आणि अठरा मध्ये वळवण्यात आला. कार्यादेशावर केवळ आयुक्तांची स्वाक्षरी बाकी असतानाही हा निर्णय घेणे म्हणजे प्रभागातील जनतेचा विश्वासघात आहे. पुढे ते म्हणाले, हा मुस्लिम बहुल प्रभाग असून विकासकामांसाठी निधी मंजूर झाला होता, मात्र संगनमत करून अन्याय करण्यात आला. खासदारांचे पीए निलेश काटे माझी लोकप्रियता आणि प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत आहेत. खासदार बच्छाव यांनाही विचारणा केली असता त्यांनी समाधानकारक उत्तर दिले नाही. या प्रकरणी पक्षाच्या वरिष्ठांना माहिती देऊन न्याय मिळवण्यासाठी आपण शेवटपर्यंत लढा देऊ, असा निर्धार पिंजारी यांनी व्यक्त केला आहे.
मी शब्बीर पिंजारी, वार्ड नंबर एकोणवीसचा नगरसेवक, माजी नगरसेवक. आज मी पत्रकार परिषद घेतली होती. आज माझं वार्डामध्ये जिल्हा नगर उत्थानमध्ये चाळीस लाखाचं काम अमन मेडिकल तो आलेरा शाळेच्या मागे असं काम पास झालं होतं. ते पास झाल्याने त्याचं टेंडर आणि वर्क ऑर्डरवर बी झालं, तर फक्त आयुक्त मॅडमची सही बाकी होती. त्या कामाला आपले खासदार मॅडम आणि निलेश काटे यांनी निलेश काटेंनी मॅडमचे कान भरून ते काम माझं एरियातून कॅन्सल करून दुसऱ्या एरियात करण्यात आलं. माझं हेच म्हणणं होतं, माझ्या एरियात काम कॅन्सल केला केलं त्यांनी, तर तेच काम माझ्या एरियात अजून दुसऱ्या एरियामध्ये केलं पाहिजे होतं. ते अठरा नंबर आणि एक नंबर वार्डामध्ये घेऊन गेले. तर माझं एकच म्हणायचं आहे की हे खासदार असताना आणि आम्ही काँग्रेसचे नगरसेवक असताना आमच्याशी असं भूमिका वागताय तर हे गलत आहे आणि मी खासदार मॅडमशी नाराजगी व्यक्त करतो.